रसिक दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुपुत्र, सायकलस्वार, हर होणारे व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले यांच्याशी. त्यांना विचारूयात पुढचा प्रश्न. तर भोसले साहेब, ही तुमची मित्रामित्रांची स्पर्धा होती सायकलच्या बाबतीत, परंतु सायकलची स्पर्धा हीची रितसर स्पर्धा होती.
हो. हं, हं, हं.
अशी कुठली पहिली स्पर्धा आहे की जी तुम्ही खेळला आणि जिंकलात?
हा पण अतिशय छान आणि एकदम मस्त प्रश्न आहे, की जो प्रत्येक सायकल स्वाराला आवडणारा प्रश्न आहे. तर इथं पंढरपूर कॉलेज पंढरपूर, आता ते नाव बदलून KBP college झालेलं आहे.
KBP महाविद्यालय पंढरपूर.
तर त्यावेळी 1981 ते 1984 या 3 वर्ष या कॉलेजला मी अभ्यास केलेला आणि इथं डिग्री प्राप्त केली इंग्लिश विषयामधून. 1983 साली 84 साली स्लो सायकल स्पर्धा आणि फास्ट सायकल स्पर्धा झाल्या. मग पंढरपूर कॉलेज ते कोर्टीचं महादेव मंदिर अशी साधारण एक 15 किलोमीटर स्पर्धा कॉलेजनं भरवली.
बरोबर. म्हणजे जाऊन असं गावातून जाऊन तिथं जाऊन परत गावातून असं बाहेर यायचं.
जाऊन माघारी यायचं, माघारी असं स्पर्धा भरवली होती. आणि त्यामध्ये आम्ही एक 20-25 लोक होतो, भाग घेतला होता. पण दुर्दैव असं झालं की ते मला स्पर्धेसाठी अतिशय संघर्ष करावा लागला, कारण कॉलेजमधून आम्ही सगळे सुटलो आणि त्यावेळी पायात बूट नाही, काय नाही, चप्पल 1 किलोमीटर गेले पायातले चप्पल पडले आणि मला उचलता नाही का मागणं सायकली फटाफट फटाफट यायला लागल्या.
बर बर.
मग ज्यावेळी सायकली पुढे गेल्या त्यावेळी उतरलो, चप्पल घेतली आणि परत स्पर्धा चालू केली. तर मी जाईपर्यंत ते पोचले होते तिथं आणि मी तिथं पोचलो आणि ते माघार निघाले. पण येताना इतकं फास्ट आलो की त्या सगळ्यांनी ओव्हरटेक करून त्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर आला.
वा.
<laughs> अतिशय संघर्ष झाला त्यावेळी.
जे संघर्षातून सुद्धा तुमची जिद्द असल्यामुळं तुम्हाला ते पहिला नंबर मिळाला.
बरोबर.
लहानपणीचा छंद तुम्ही जोपासला, नंतर मित्रांच्या मध्ये तुम्ही स्पर्धा लावली, त्यानंतर प्रत्यक्ष महाविद्यालयीन जीवन जगत असताना त्या स्पर्धेमध्ये तुम्ही पहिला नंबर मिळवला. परंतु ह्या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला काय अडचणी काय आल्या का?
अडचणी खूप आलेल्या आहेत तशा, कारण सायकल हा वेगाचा खेळ आहे. त्यात 2 प्रकार आहेत. एक स्लो सायकल आहे. स्लो सायकल थोडे 100 मीटरमध्ये असते, त्यामुळे जे उशीर जाईल त्याचा पहिला नंबर आहे. आणि फास्ट सायकलमध्ये जो फास्ट जाईल त्याचा नंबर आहे. आणि ह्या स्पर्धा काय ग्राउंडवर होत नाही, रोडवर होतात. रोडवर घेत असताना पुढून ट्रॅफिक आहे, मागून ट्रॅफिक आहे आणि त्यामध्ये अपघात होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून घरच्यांनी खूप मला त्यावेळी भाग घेऊ नको, अपघात होऊ शकतो, जीवाला जाऊ शकतं, अशा प्रकारे सांगून एक भीती निर्माण करून अडचणी खूप निर्माण केल्या होत्या. परंतु एक मनात अशी जिद्द होती माझ्या, काही जरी झालं तर सायकलिंग खेळ आपण काय सोडायचं नाही.
सोडायचं नाही.
जोपर्यंत आपले हातपाय चालतील तोपर्यंत सायकल खेळ खेळायचा हा जिद्द राहील आपली.
आता आजपर्यंत तुम्हाला अशा सायकल नसणे किंवा मग बाकीच्या काय अडचणी आल्या, मग या अडचणीवर मात करून तुम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये सायकलिंगचा जो आनंद घेतला, मग त्यामध्ये इतरांना काय सहभागी करून घेतलं का तुम्ही एकट्याने आनंद घेतला?
खूप लोक माझे सायकलचे मित्र आहेत.
काय नावं आठवतात का मित्रांची काय?
सगळ्यांची नावं एकदम मेंदूमध्ये सेव्ह करून ठेवलेली आहेत मी. जसं आपण एखादा प्रोग्राम कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करतो तर सगळे सेव्ह केलं.
त्या टाईपमध्ये.
ज्यावेळी आम्ही शेतामध्ये राहत होतो त्यावेळी सगळे शेतातले सवंगडी, कोण बैल हलवत आहे, कोण शेतात काम करत आहे, कोण विहिरीवर काम करत आहे, असे सगळे सगळे सवंगडी लोक ह्यांना घेऊन म्हणलं आपण एक सायकल ट्रिप काढूया.
हं, हं. बरं.
तर म्हटले कुठं काढायचं? म्हणलं आपण जाऊ, म्हणलं शिंगणापूरला जाऊ.
बरं.
आता पंढरपूर ते शिंगणापूर 80 किलोमीटर, शिखर शिंगणापूर 80 किलोमीटर.
आपले शिखर शिंगणापूर. हं.
आणि मग आम्ही 7-8 जण तयार झालो, 2 गावातले मित्र तिकडले 5-6 7-8 तयार झालो आणि महोदला गेलो. आधी सुरुवातीला दुपारीच आम्ही ट्रिप चालू केली. उलटं वारं सुरू होतं, श्रावण महिना म्हणजे फुल पूर्ण वारं ताकदीनं वाहत असतं. आणि उलटं वाऱ्यात आम्ही महोदवरनं कॅनलने पिलीव साईडला गेलो. पिलीवमधून परत आम्ही ते रस्ता बदलून शिंगणापूर रस्त्याला लागलो. तर सांगायचा प्रसंग असा की ज्यावेळी आम्ही ह्याच्या घाटातून चाललो होतो, म्हसोडच्या घाटात, तर आम्ही असं एक कडं तयार केलं की जे 2 मुलं होते आईवडिलांनी एकटेच, त्यांना आम्ही मध्ये घेतलं. पुढं 3 सायकल आले, त्यांच्याकडे 2 आणि मागं 3, असे 10 जण आम्ही ग्रुप केला आणि त्या पद्धतीने गेलो. कारण एक ट्रकवाला आला आणि म्हणला की ह्या ठिकाणी लांडगा आलाय म्हणला, आणि आपल्याला माहिती आहे लांडगा हा माणसाला हल्ला करतो, जखमी करतो किंवा मारवाडी टाकू शकतो.
अरे बापरे! माणसांवरती हल्ला करतो.
मग आम्ही जी 2 एकुलते एक मुलं होते आईवडिलांना, एका नाव जहांगीर शेख होतं, त्याला मध्ये घेतला, दुसरं नाव होतं सौदागर डांगे, त्या दोघांना मध्ये घेतलं आणि ते घाट पास केला, कवच त्यांना दिलं.
बरं. म्हणजे तुमचं सुरक्षा कवच त्यांना दिलं. हं.
आणि सगळ्याच्या पुढं मी होतो, कारण सगळ्यात जास्त ताकद माझ्या अंगात होते, व्यायाम केल्यामुळं डावपेच माहीत होते सगळे कसं करायचं, आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही शिंगणापूरला पोचलो. व शिंगणापूरच्या ट्रिपमध्ये रामभाऊ वाळके दोस्ती रोड लाईन आला, त्यानंतर सौदागर डांगे, जहांगीर शेख, मी स्वतः, पोपट शेंडगे, गोपाळ शेंडगे आणि असे असे 10 जण आम्ही होतो सगळेजण.
बरं, बरं. दुसरं
आणि तिथं पोचलो रात्री 12 वाजता, म्हणजे बघा 2:30ला निघालेलो, जवळजवळ 10 तास टप्प्याटप्प्याने प्रवास करत पोचलो.
हं. हं.
12 तिथं त्या त्रिकोणमध्ये झोपलो, ज्या ठिकाणचा रस्ता एक ह्याला जातो गुप्तलिंगला, त्या ठिकाणी झोपलो.
बरं.
सकाळी 5ला आंघोळ करून 7ला मंदिरात आम्ही पोचलो.
बरं.
मंदिरातून पोचून बाहेर पडलो, 9ला निघालो, इथं 4 वाजता पंढरपूरमध्ये आलो.
बरं, बरं.
ही झाली पहिली ट्रिप आमची. ह्याच्यामुळे उत्साह वाढला. परत महाशिवरात्र आले. महाशिवरात्र म्हणलं आपण मासनूरला जाऊ म्हणलो.
बरं बरं.
<laughs> मंगळवेढा मासनूरला ते एक 60 किलोमीटरचा रस्ता होता तो.
मंगळवेढ्यामध्ये.
मग तो आम्ही सगळ्या हीच गँग आमची परत त्या आहे ती सेट तसाच तसंच घेऊन आम्ही मासनूरला गेलो. तिथं दर्शन घेतलं महादेवाचं. आणि काय लोकांना डोक्यात आलं की चला इथून पुढं आपण सोलापूरला जाऊ, पिक्चर बघू.
हं, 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 हं.
तर सगळे पोरं 17, 18, 20 वर्ष तरुण तिथून सोलापूर. सोलापूरला एक सिनेमा बघितला 3 ते 6 आणि 6 निघालो पण रात्री 10 वाजता पंढरपूर.
हं. बरं.
<laughs> अशा प्रकारे म्हणजे ह्या छोट्या छोट्या ट्रिपा मासरूरच्या साधारण एक 5 झाल्या आणि शिंगणापूरच्या 5 झाल्या होत्या.
बरं, बरं.